लास्ट सेकंड जे गीत आहे, जिंदगी देनेवाला आ गया, हे गीत, ही कवाली ते आपल्यासमोर सादर करणार आहेत. आणि म्हणून मी यावेळेस विनंती करतो पेत्रजी काळे यांना की त्यांनी ही कवाली सादर करावी. Thank you.
पैत्रस काळे आपणासमोर आता एक गीत गात आहेत. या गाण्याची आधी मी थोडीशी पार्श्वभूमी सांगू इच्छितो, कारण बायबलमध्ये असं म्हटलेलं आहे की पहा जो मोठा आनंद सर्व जगास होत आहे, मोठा आनंद असं म्हटलेलं आहे. आणि खरोखर हा ख्रिस्त जन्माचा जो आनंद आहे हा सर्व भूतलावर अतिशय मोठा असा आनंद आहे. कारण आत्ताच ख्रिस्तीनाने जे गीत गायलं आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे की मरते मरते येशूने बचाया मुझे. येशू ख्रिस्ताने या जगामध्ये जे जन्म घेतलेला आहे त्याचा खरोखर आनंद मोठा आहे. कारण आपण मागच्या वेळेस एक गोष्ट ऐकली की एका विद्यार्थ्याला एक बक्षीस मिळतं आणि तो लहान मुलगा असतो आणि ते बक्षीस घेऊन मोठ्या आनंदाने आपल्या घराकडे पळत असतो. जाता जाता आणि एका तळ्याच्या शेजारून तो चाललेला असतो आणि अचानक तो हातामध्ये ते बक्षीस आहे, आनंद आहे आणि आनंदाच्या भरामध्ये तो मुलगा त्या तळ्यामध्ये पडतो आणि त्यामध्ये एक मगर असते आणि ती मगर त्या मुलाला खायसाठी पुढे येत असते. एक माणूस किनाऱ्यावर असतो, ते पाहतो की हा आता मुलगा त्या मगरीच्या तावडीत सापडणार आणि तो त्याला उडी मारून आणि त्या ठिकाणाहून वाचवतो आणि किनाऱ्यावर घेऊन येतो. आता पहा या ठिकाणी दोन्ही प्रकारचा आनंद आहे. त्या मुलाला एक बक्षीस मिळालं होतं आणि त्याचा पण आनंद होता आणि या माणसाने त्याचा प्राण वाचवला याचाही आनंद होता. म्हणून आता जे गीत आहे ते गात असताना त्याच्यामध्ये हाच आशय आहे की बक्षिसापेक्षा ज्यांनी आमचा प्राण वाचवला त्याचा आनंद सगळ्यात मोठा आहे. आणि येशू ख्रिस्त या जगामध्ये आला त्याचं कारण हेच होतं की आमचा पापात नाश होऊ नये तर आमचा उद्धार व्हावा, आम्हाला सार्वकालिक जीवन मिळावं म्हणून प्रभू येशू ख्रिस्त आला. आणि हाच मोठा आनंद आता या गीतामधून पैत्रस काळे गाणार आहेत आपणासमोर, जिंदगी देने वाला आ गया, वो मेरे अंजुमन पे छा गया.
आ आ आ.
आ आ आ आ जिंदगी जिंदगी देने वाला आ गया, जिंदगी देने वाला आ गया, जिंदगी जिंदगी देने वाला आ गया, जिंदगी देने वाला आ गया,
देने वाला आ गया, जिंदगी देने वाला आ गया,
जिंदगी देने वाला आ गया,
जिंदगी देने वाला आ गया,
जिंदगी देने वाला आ गया, जिंदगी देने वाला आ गया,
जिंदगी देने वाला आ गया, जिंदगी देने वाला आ गया।
आज हमारे देखो चमन में, आज हमारे देखो चमन में,
आज हमारे देखो चमन में, आज हमारे देखो चमन में,
आज हमारे देखो चमन में, मौसम सुहाना, मौसम सुहाना आ गया, जिंदगी जिंदगी देने वाला आ गया,
जिंदगी देने वाला आ गया, जिंदगी देने वाला आ गया।
मेरी आंखों ने जिसका इंतजार किया, मेरी आंखों ने जिसका इंतजार किया. प्रियांनो, लूक शुभवर्तमानमध्ये शिमोन नावाचा एक कोणी व्यक्ती आहे आणि त्याला दूताने दर्शन दिलेलं आहे की तू जेव्हा तारण आपल्या डोळ्यांनी पाहणार नाहीस तर तुला मरण येणार नाही. आणि जेव्हा येशू ख्रिस्ताला योसेफ आणि मार्याबाई जेव्हा मंदिरात घेऊन येतात समर्पण करायला आणि शिमोनाच्या हातामध्ये देतात, तेव्हा तो म्हणतो की आज तारण माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे, म्हणून मला तू शांतीने जाऊ देशील. आणि प्रभूने त्याला शांती दिली शिमोनाला. म्हणून तो म्हणतो, मेरी आंखों ने जिसका इंतजार किया, तो मेरी आंखों ने जिसका, मेरी आंखों ने जिसका, मेरी आंखों ने जिसका इंतजार किया, वो मेरे अंजुमन में आ गया.
वो मेरे अंजुमन में आ गया,
वो मेरे
अंजुमन में आ गया.
आज हमारे देखो चमन में, आज हमारे देखो चमन में,
आज हमारे देखो चमन में, आज हमारे देखो चमन में,
देखो चमन में, आज हमारे देखो चमन में, मौसम सुहाना आ गया. जिंदगी जिंदगी देने वाला आ गया.
जिंदगी देने वाला आ गया, जिंदगी देने वाला आ गया.
तो बुझ गई शमा मेरी, फिर से वो जलने लगी. तो बुझ गई शमा मेरी, फिर से वो जलने लगी. येशू ख्रिस्त म्हणतो मी जगाचा प्रकाश आहे आणि जो कोणी प्रकाशामध्ये चालेल तो अंधारामध्ये कधीच चाचवणार नाही, तर त्याच्या जीवनामध्ये प्रकाश आल्याशिवाय राहणार नाही. कारण प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो मी जगाचा प्रकाश आहे आणि तुम्ही असे सत्कर्म करा की तुमचा प्रकाश जगापुढे असं फाकावा की लोकांनी तुमच्याकडे पाहून देवाचं गौरव करावे. तो बुझ गई शमा मेरी, तो बुझ गई शमा मेरी, फिर से वो जलने लगी. तो बुझ गई शमा मेरी, बुझ गई शमा मेरी, तो बुझ गई शमा मेरी, फिर से वो जलने लगी. आणि आपण सर्वजण ह्या रविवारी काय काय साजरा करणार आहोत? नाताळ. रोशनी रोशनी देने वाला आ गया, रोशनी देने वाला आ गया, रोशनी
देने वाला आ गया. आज हमारे देखो चमन में, आज हमारे देखो चमन में,
आज हमारे देखो चमन में,
आज हमारे देखो चमन में, आज हमारे देखो चमन में, मौसम सुहाना आ गया, जिंदगी देने वाला आ गया,
जिंदगी
देने वाला आ गया,
आ जिंदगी
देने वाला आ गया.
तो मौत को क्या कहूँ, तो मौत को क्या कहूँ, ये गहरी नींद है. बायबलमध्ये मृत्यू हा शब्द नाही आहे किंवा मरण हा शब्द नाही आहे, तर तो निद्रा घेत आहे, महानिद्रा, किंवा झोपी गेलेला आहे. तो मौत को क्या कहूँ, ये गहरी नींद है, तो मौत को क्या कहूँ, ये गहरी नींद है. थका हुआ थका हुआ एक मुसाफिर सो गया, थका हुआ
एक मुसाफिर सो गया,
थका हुआ
एक मुसाफिर सो गया.
आज हमारे देखो चमन में, आज हमारे देखो
चमन में, आज हमारे देखो चमन में, आज हमारे देखो चमन में,
आज हमारे देखो चमन में, मौसम सुहाना, मौसम सुहाना, मौसम सुहाना आ गया. जिंदगी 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 देने वाला आ गया, जिंदगी देने वाला आ गया, जिंदगी देने वाला, देने वाला, देने वाला आ गया.